स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाचे औचित्य साधून अनेक जण स्वामी समर्थ महाराजांचे स्वामी चरित्र सारामृत किंवा गुरूलिलामृत या अतिशय प्रभावी ग्रंथांचे आवर्जून पठण करतात. सप्ताह पद्धतीने पारायण करतात. गुरूलिलामृत या ग्रंथांचे पारायण करायचे असेल तर त्याची योग्य पद्धत कोणती? गुरूलिलामृत पारायण करण्यासाठी कोणते नियम अवश्य पाळले गेले पाहिजेत? याबाबत सविस्तर जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण करायचे आहे, कसे करावे? पहा योग्य पद्धत, फलश्रुती. स्वामींची महती सांगावी तेवढी कमीच आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या संदर्भात अनेक ग्रंथसंपदा, स्तोत्रे, श्लोक, मंत्र असून भाविक याचा लाभ घेत असतात. श्री गुरूलिलामृत, श्री स्वामी चरित्र सारामृत हे अतिशय प्रभावी ग्रंथ मानले गेले आहेत. याचे नित्यनेमाने पारायण केल्यास तत्काळ फळ मिळू शकते, अशी अनेक भाविकांची श्रद्धाही आहे आणि अनेकांचे तसे अनुभवही आहेत. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि अशक्यही शक्य करतील स्वामी या कालातीत शुभाशीर्वादावर विश्वास असणारे लाखो भाविक स्वामीचरणी लीन होत असतात. दत्तावतारी स्वामी समर्थ महाराज असंख्यांचे श्रद्धास्थान आहेत. स्वामींच्या लीलांचे वर्णन ज्या ग्रंथात आले आहे तो म्हणजे श्री गुरूलिलामृत. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाचे औचित्य साधून गुरूलिलामृत ग्रंथाचे सप्ताह किंवा त्रिदिवसीय पद्धतीने पारायण करायचे असेल तर तारखा अवश्य लक्षात ठेवा. 31 मार्च 2025 रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. या दिवशी सप्ताह पारायणाची सांगता व्हायला हवी. म्हणजेच मंगळवार 25 मार्च 2025 पासून गुरूलिलामृत ग्रंथ पारायणाची सुरुवात करणे आवश्यक आहे. श्री गुरूलिलामृत पारायण करण्याची वेळ आणि पद्धत. श्री गुरूलिलामृत पारायण शक्यतो सकाळी करावे. सकाळीच स्नानादी कार्य झाल्यावर नित्याची देवपूजा करून भोजनापूर्वी पारायण करावे. वेळ निश्चित करावी. शुद्ध वस्त्रे नेसावी. मस्तकी गंध लावावे. कुलदेवता, इष्टदेवता, गुरुदेव आणि श्री स्वामींचे स्मरण करावे. वडीलधाऱ्यांना वंदन करावे. नमस्कार करावा आणि पारायणाची सुरुवात करावी. श्री गुरूलिलामृत या पोथीत जसे सांगितले असेल तसे अध्याय पठणास प्रारंभ करावा. तत्पूर्वी एक दिवा कायम तेवत ठेवावा. पोथीला अक्षता, फुले वाहावीत. पोथीला धूप, दीप दाखवावा. मनापासून पोथीला नमस्कार करून पारायणास सुरुवात करावी. प्रकट दिन स्वामींची नित्यसेवा नेमकी कशी करावी? 5 गोष्टींकडे लक्ष द्या, अद्भुत अनुभूती घ्या. श्री गुरूलिलामृत पारायण पद्धतीची सुरुवात कशी करावी? उजव्या तळहातावर पळीभर पाणी घेऊन आपले नाव, तिथी, दिनांक आणि वार यांचा उल्लेख करून आपण कोणत्या इच्छापूर्ततेसाठी किंवा कोणत्या कारणास्तव हे पारायण करीत आहोत हे स्वामींना सांगून संकल्प करावा. तो उद्देश सफल व्हावा म्हणून श्रींची प्रार्थना करावी. हे झाल्यावर पळीभर हातात घेतलेले पाणी ताम्हणात सोडावे. निर्माल्य आणि हे पाणी नंतर तुळशीत टाकावे. श्री गुरूलिलामृत पारायण करतानाची तयारी कशी करावी? श्री गुरूलिलामृत पारायण करताना चौरंगावर उत्तम वस्त्र ठेवावे. त्यावर श्री स्वामींची तसबीर आणि मूर्ती ठेवावी. रांगोळी काढावी. समई लावावी. गंध, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य या पंचोपचारांनी श्रींची पूजा करावी.
आसनावर बसून श्री स्वामींचे स्मरण करून पोथीला वंदन करावे. त्यातील अर्थ नीट समजून घेऊन शांतपणे वाचन करावे. या समयी श्री स्वामी महाराज आपल्यासमोर साक्षात बसलेले आहेत असा भाव असावा. चित्त प्रसन्न असावे. वाचन झाल्यावर स्वामींना गंध, हळद, कुंकू आणि फुले अर्पण करावीत. धूप, दीप, नैवेद्य दाखवून आरती करावी. प्रसाद मनोभावे ग्रहण करावा. प्रकट दिन स्वामींचा प्रभावी tarakmantra नियमित म्हणता, पण नेमका अर्थ काय? पहा कालातीत लाभ. श्रीगुरुलीलामृत सप्ताह व त्रिदिवसीय पारायण विधी. स्नानोपरांत शुचिर्भूत होऊन श्रीगुरुलीलामृत ग्रंथ वाचनास आरंभ करण्यापूर्वी आराध्य देवता, कुलदेवता तसेच वडीलधाऱ्या मंडळींस वंदन करून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीची व पोथीची पूजा करावी. ग्रंथ पारायण झाल्यावर यथोचित पूजन करावी. सप्ताहासाठी 7 दिवस त्रिदिवसीय पारायणाकरिता 3 दिवस अखंड दीप तेवत ठेवावा. एकभुक्त राहावे. ब्रह्मचर्य व्रत पाळावे. पारायण सांगते प्रीत्यर्थ यथाशक्ती दान करावे. श्रीगुरुलीलामृत पारायण करताना काही गोष्टी आवर्जून लक्षात ठेवा. श्रीगुरुलीलामृत पारायण करताना वाचन करताना मन एकाग्र ठेवावे. इतर विचारांना दूर ठेवावे. शब्दांचा उच्चार योग्य रीतीने करावा. पारायण करताना भक्तिभावाने वाचन करावे. पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने पारायण करावे. पारायण काळात सदाचाराने राहावे. श्रींचे नामस्मरण करावे. त्यांच्या चरित्र कथांचे आशय लक्षात घेऊन त्यावर चिंतन आणि आत्मपरीक्षण करावे. वरील नियम हे सामान्य मार्गदर्शनासाठी आहेत. आपण आपल्या परिस्थितीनुसार आणि श्रद्धेनुसार त्यात बदल करू शकता. श्रीगुरुलीलामृत पारायण केल्यावर नेमका काय लाभ होतो? श्रीगुरुलीलामृत पारायणामुळे मन शांत, प्रसन्न आणि एकाग्र होते. नकारात्मक विचारांपासून मुक्तता मिळते. सकारात्मक विचारसरणी विकसित होते. भक्ती, श्रद्धा, आत्मविश्वास वाढतो. उन्नतीसाठी अनुकूल वातावरण निर्माण होते. इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. संकटांवर विजय प्राप्ती आणि जीवनातील अडचणी दूर होतात. कुटुंबात सुख, समृद्धी आणि प्रेमभाव वाढतो. समाधान प्राप्त होते. क्षमाशीलता, सहनशीलता विकसित होते. जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन विकसित होण्यास मदत होते असे म्हटले जाते. प्रकट दिन श्री स्वामी समर्थ नेमका अर्थ काय? मंत्र जप कसा करावा? पहा नियमन पद्धती. श्री गुरुलीलामृताच्या कोणत्या अध्यायात नेमके काय आहे? श्री गुरुलीलामृताच्या पहिल्या नमन अध्यायात विघ्नहर्ता गजानन, प्रकृती पुरुष, सद्गुरू, सज्जन आणि आईवडील यांना वंदन केले आहे. दुसऱ्या अध्यायात श्री आनंदभारती महाराजांनी विद्वासांना प्रेरणा दिली आणि श्री दत्तजन्माख्यान निवेदन केले. तिसऱ्या अध्यायात श्री दत्तगुरूंचा दुसरा अवतार श्रीपादवल्लभ यांचे आख्यान वर्णिले आहे. चौथ्या अध्यायात अंबिकेचे पूर्णजन्माख्यान व प्रदोषव्रताचा महिमा सांगितला आहे. पाचव्या अध्यायात श्री नृसिंह सरस्वती करंजग्रामी अवतरल्याचे वर्णन आले असून श्री गुरुचरित्र साराची समाप्ती केली आहे. सहाव्या अध्यायात श्री नृसिंह सरस्वती उत्तर पंथाकडून दक्षिण मंगळवेढ्यास दिनोद्धार करीत असल्याचे वर्णन आले आहे.
सातव्या अध्यायात बसाप्पाचे आख्यान सांगितले आहे. आठव्या अध्यायात एका यवनाचा उद्धार सद्गुरूंनी केल्याचे वर्णन आले आहे. सद्गुरू मंगळवेढ्याहून सोलापुरास आले आहेत. नवव्या अध्यायात भक्तांसाठी सद्गुरू अक्कलकोटला आल्याचे वर्णन आहे. 10व्या अध्यायात ब्रह्मचारी विष्णुबुवांचे गर्वहरण करून त्यांचा उद्धार केला आहे. 11व्या अध्यायात सद्गुरूंनी अतिथी तृप्त करून स्वतःची क्षुधाशांती केली आहे आणि इतरही लीला दाखविल्या आहेत. 12व्या अध्यायात रावणा या मृत वैश्यास संजीवनी देऊन एका ब्राह्मण स्त्रीच्या मृत बालकासही जिवंत केले, या संदर्भातील वर्णन आले आहे. 13व्या अध्यायात एका किमयागाराचे गर्वहरण करून त्याच्यावर सद्गुरूंनी अनुग्रह करून सिद्धी दर्शन भक्तजनांना घडविले आहे. 14व्या अध्यायात स्वामींच्या अन्नपूर्णा देवी स्वरूपाने वर्णन आले आहे. 15व्या अध्यायात अलंकापुरीच्या नृसिंहयतीस समाधी योग सद्गुरूंनी कथन केला आहे. 16व्या अध्यायात सद्गुरूंच्या मुमुक्ष यवनाचा उद्धार, ब्राह्मण बालकास दृष्टीदान व पंडिताचा गर्वहरण ह्या लीला वर्णिल्या आहेत. 17व्या अध्यायात भक्त जाधवास यमाच्या पाशांतून मुक्त केले आहे आणि जमादारावर अनुग्रह केला आहे. 18व्या अध्यायात श्री चिदंबर दीक्षित आख्यान वर्णिले आहे. 19व्या अध्यायात स्वामींचा परमशिष्य वाळाप्पा त्यांचे व्रत कथन केले आहे. 20व्या अध्यायात श्री स्वामीसुत आख्यान सांगितले आहे आणि 21व्या अध्यायात श्री स्वामी समर्थांनी अवतार समाप्ती केल्याचे सांगून ग्रंथ पूर्ण केला आहे. 5 गुरुवार या 5 गोष्टींचे दान करा, स्वामीकृपेने आयुष्यातले अडथळे दूर सारा. श्री गुरुलीलामृत सप्ताह पारायण पद्धती. पहिला दिवस 1 ते 3 अध्याय 381 ओव्या. दुसरा दिवस 4 ते 6 अध्याय 429 ओव्या. तिसरा दिवस 7 ते 10 अध्याय 351 ओव्या. चौथा दिवस 11 ते 13 अध्याय 350 ओव्या. पाचवा दिवस 14 ते 16 अध्याय 353 ओव्या. सहावा दिवस 17 ते 19 अध्याय 314 ओव्या. सातवा दिवस 20 व 21 अध्याय 358 ओव्या. याप्रमाणे प्रत्येक दिवशी अध्याय वाचावेत. स्वामी समर्थ महापर्वणी, स्वामी सेवेची 150 वर्ष, स्वामीसुतांची अखंडित परंपरा, कसा होतो उत्सव? श्री गुरुलीलामृत त्रिदिवसीय पारायण पद्धती. पहिला दिवस 1 ते 7 अध्याय 905 ओव्या. दुसरा दिवस 8 ते 15 अध्याय 883 ओव्या. तिसरा दिवस 16 ते 21 अध्याय 748 ओव्या. याप्रमाणे प्रत्येक दिवशी अध्याय वाचावेत.